तुम्ही जेव्हा एखाद्या परीक्षेत पास होण्याचं किंवा एखादी पोस्ट मिळवण्याचं स्वप्न पाहत असताना त्याच वेळेला त्या परीक्षेत जो विद्यार्थी टॉप करणार आहे तो स्वतःच्या झोपेचा त्याग करून पुस्तकात आपलं डोकं घालून बसलेला असतो. स्वप्न पूर्ण करणारे आणि स्वप्न पाहणारे यांच्यामध्ये हाच तर मुख्य फरक असतो. काही जण फक्त स्वप्नच पाहत असतात, तर काही जण ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी झोपेतून उठून मेहनत करतात. तुम्ही कुठल्या कॅटेगरीमध्ये जाता हा प्रश्न स्वतःला एकदा नक्की विचारा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER educational channel, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. तर जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलं होतं की सतरा डिसेंबरपर्यंत थोडा वेळ मला द्या, सतरा डिसेंबरनंतर पुन्हा एकदा हंड्रेड डेज चॅलेंज तुमच्यासाठी मी घेऊन येईन. कारण खूप विद्यार्थी असे होते की ज्यांना हंड्रेड डेज चॅलेंजला दहा नोव्हेंबरला ज्याचे ॲडमिशन्स ओपन झाले होते तिथे ॲडमिशन घ्यायचं होतं, बट नंतर ॲडमिशन क्लोज झाले आणि त्यानंतरही बरेचसे प्रॉब्लेम येत गेले मुलांना. त्याचं रिझन हेच होतं की सतरा डिसेंबरची जी एक्झाम आहे तर ती एक्झाम प्रायोरिटी बेसिसवरती मी त्या एक्झामकडे पाहत होते, कारण बरेचसे वॉरियर्स जे आहेत ते सतरा डिसेंबरच्या एक्झामला आहेत आणि सतरा डिसेंबरची एक्झाम झाल्यानंतर त्यांनासुद्धा दोन हजार चोवीससाठी यायचं आहे. किंवा काही वॉरियर्स असे आहेत की ज्यांना ॲडमिशन घ्यायचं होतं बट आत्ता एक्झाम ही प्रायोरिटी असल्यामुळे त्यांना इकडचे स्टडी टार्गेट्स फॉलो करणं पॉसिबल होत नव्हतं आणि त्याच्यासाठीच मग जे हंड्रेड डेज चॅलेंज ऑलरेडी आपण सुरू केलेलं आहे त्या चॅलेंजमधले जे स्टुडंट आहे त्यांना मी थोडं वेट करायला सांगितलं होतं, त्यांच्यासाठी एक वेगळा प्लॅन जो आहे तो मी शेअर केलेला होता. मात्र इथून पुढे जे काही हंड्रेड डेज चॅलेंज होईल तिथे तुम्हाला डेट वाईज स्टडी टार्गेटही मिळतील आणि ट्रस्ट मी दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही एक वेगळी व्यक्ती बनलेले असाल. कारण ज्यावेळेला तुम्ही चॅलेंजमध्ये प्रवेश घ्याल तर जसं मी यापूर्वी सांगितलं म्हणजे वन एटी डेज चॅलेंज असेल किंवा आपण जे राज्यसेवेचं चॅलेंज घेतोय वन थर्टी फाय डेज, तिथे जसं तुम्हाला डे वाईज स्टडी टार्गेट मिळतात तसंच तुम्हाला इकडे day wise date wise study target मिळतील. त्याच्यामुळे तुमचा वेळ वाया जाणार नाही आणि तुमचं जे एक रुटीन असेल, जी कन्सिस्टन्सी मेंटेन करणं गरजेचं असतं कुठलीही एक्झाम पास होण्यासाठी, ती कन्सिस्टन्सी मेंटेन करायला तुम्हाला खूप जास्त हेल्प होईल. तर हे जे हंड्रेड डेज चॅलेंज आहे याचं नाव हंड्रेड डेज चॅलेंज आहे कारण ज्यावेळेला हे पहिल्यांदा आपण सुरू केलं होतं त्यावेळेला आपण एक डेट अज्युम केली होती एक्झामची, बट आत्ता आपल्याला कन्फर्म माहिती आहे की आपली जी एक्झाम आहे ती सोळा जून दोन हजार चोवीसला होणार आहे. मग जेव्हा आपल्याकडे डेट फिक्स आहे तर मग आपण डेट वाईज जर गेलो तर सोळा जूनपर्यंत almost one seventy plus days तुमच्याकडे आहेत. चॅलेंजचं नाव हंड्रेड डेज याच्यासाठी आहे कारण ते आधी आपण हंड्रेड डेजसाठी सुरू केलं होतं. जे पहिल्या चॅलेंजमध्ये आहेत त्यांच्यासाठी अर्थातच व्हॅलिडिटी जी आहे ती एक्सटेंड करून मिळणार आहे तुम्हाला.
बट आता जे ॲडमिशन घेतील, जरी तुमच्या कोर्सचं नाव हंड्रेड डेज चॅलेंज असेल तरीसुद्धा हे तुमच्यासाठी वन सेवन्टी प्लस डेजचं एक चॅलेंज असेल, जिथे तुम्हाला डेली तुमच्या बुद्धिमत्तेचा, तुमच्या मेहनतीचा, तुमच्या प्रत्येक गोष्टीचा कस लागणार आहे. कारण इथे तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे, तितकी मेहनत करायची जितकी तुम्हाला एक पोस्ट मिळवण्यासाठी गरजेची असणार आहे. मग जे विद्यार्थी नवीन आहेत किंवा ज्यांना माहितीच नाही की हे चॅलेंज ही काय कन्सेप्ट आहे, त्यांच्यासाठी अगदी थोडक्यात सांगते. चॅलेंज हे एक असं फॉर्मॅट आहे जिथे म्हणजे तुम्ही खूप सगळे कोर्सेस पाहत असाल, बॅचेस घेत असाल, बट इतर बॅचेस आणि आपली बॅच किंवा आपला कोर्स, आपला चॅलेंज याच्यामध्ये डिफरन्स हा आहे. एक तर पहिल्यांदा त्याचं नाव चॅलेंज असं आहे, कुठलाही कोर्स असं नाही आहे. त्याचं रिझन हे की हे तुमच्यासाठी एक आव्हान असतं, कारण सुरुवात करणं प्रत्येकाला जमतं, खूप इझी असतं. आपण त्यावेळेला नवीन जोशमध्ये असतो, त्यामुळे प्रत्येकजण अभ्यासाला सुरुवात खूप जोशमध्ये करतो, पण नंतर शेवटच्या दिवसापर्यंत तो जोश टिकवून ठेवणं आणि अभ्यासातलं ते सातत्य आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिस्त पाळणं हे खूप कठीण जातं. उठल्यानंतर रोज कुठला विषय वाचायचा हा एक प्रश्न तुमच्या डोक्यात असतो आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा असं होतं की सकाळचा वेळ सब्जेक्ट डिसाईड करण्यातच गेल्यामुळे नंतर अभ्यास होत नाही. सो हे सगळे तुमचे प्रॉब्लेम्स जे आहेत ते सगळे सॉल्व्ह होतात ज्यावेळेला तुम्ही चॅलेंजमध्ये येता. आणि हे चॅलेंज याच्यासाठी आहे की कितीही मोठी अडचण आली तरीसुद्धा आपली प्रायोरिटी ही असते की माझं जे आजचं स्टडी टार्गेट आहे ते मला कंप्लीट करायचं आहे. आपलं मन जे इतकं चंचल असतं की जे एकाच ठिकाणी स्थिर होत नाही, तर हे चॅलेंज तुम्हाला मदत करतं की जिथे तुम्ही तुमच्या मनाला एका ठिकाणी म्हणजे तुमच्या अभ्यासाच्या ठिकाणी गुंतवू शकाल आणि म्हणूनच याला चॅलेंज असं मी म्हणते. So one eighty days challenge जे आपलं कम्प्लिटली फ्री आहे. तिकडच्या स्टुडंटना हा प्रश्न आहे की मॅम हंड्रेड डेज जे तुम्ही घेताय, मग आम्ही वन एटी डेज आणि हंड्रेड डेजमध्ये फरक काय आहे? तर वन एटी डेज चॅलेंजमध्ये जे पण स्टडी टार्गेट्स मी शेअर करत आहे, जो पण स्टडी प्लॅन शेअर करते किंवा इतर गोष्टी वोकॅबलरी वगैरे जे काही मी तुमच्यासोबत शेअर करते ते कम्प्लिटली फ्री आहे, जे की तुम्हाला टेलिग्रामवरती सुद्धा अवेलेबल आहे आणि जे जुनं वन एटी डेज आहे ते आपल्या ॲपवरती आहे. हंड्रेड डेजमध्ये तुम्ही जेव्हा येता त्यावेळेला इथे तुम्हाला एक्स्ट्राचं काय मिळतं, एक तर तुम्हाला प्लॅन तर मिळतोच, स्टडी प्लॅन, प्लस त्याच्यासोबत तुम्हाला लेक्चर्स मिळतील जे आपले जी एसचे पाच सब्जेक्ट आहेत, त्याच्यामध्ये polity, then geography, then history, त्याच्यानंतर इकॉनॉमिक्स आणि सायन्स या पाच सब्जेक्टचे लेक्चर्स जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील. ऑलरेडी पॉलिटीचे आणि जॉग्रफीचे काही लेक्चर्स प्लस सायन्सचे जे फ्रीवाले लेक्चर्स आहेत ते सुद्धा मी स्टुडंटना प्रोव्हाइड केलेले आहेत. बाकीचे लेक्चर्स जे आहेत ते इथून पुढे तुम्हाला खूप लवकर मिळतील, त्याच्यामुळे ते जे लेक्चर्स आहेत जे की जिथे तुम्हाला ट्रिक्स तर पाहायला मिळतील प्लस तुमच्या कन्सेप्टही क्लिअर होतील. अँड ट्रस्ट मी, आता सतरा डिसेंबरला जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी थर्टी डेजच्या बॅचमध्ये ॲडमिशन केवळ याच्यासाठी घेतलं होतं की जे हंड्रेड डेजमध्ये आम्ही म्हणजे पूर्व परीक्षेसाठी जे लेक्चर्स मी घेतले होते ते लेक्चर्स त्यांना हवे होते. अर्थात मी फक्त इकॉनॉमिक्स आणि सायन्सचे लेक्चर्स त्यांना प्रोव्हाइड केले, पण ते जे लेक्चर्स आहेत तिथे तुमचा कंटेंट अशा पद्धतीने कव्हर होतोय की तुम्ही जे पूर्व परीक्षेसाठी लेक्चर्स करणार आहात त्याच्यातूनच तुमचा मुख्य परीक्षेचा जो काही अभ्यास आहे, मुख्य परीक्षेची जी तयारी आहे ती सुद्धा पूर्ण होते. अशा प्रकारचे लेक्चर्स तिथे तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील.
जे लेक्चर्स बऱ्याच जणांना हाही प्रश्न आहे की मॅम आम्ही दोन हजार तेवीससाठीच्या चॅलेंजमध्ये होतो, मग सेम लेक्चर्स असतील का? तर अर्थात जे लेक्चर्स त्यावेळेला होते ते लेक्चर्सही तुम्हाला प्रोव्हाइड केले जातील, प्लस नव्याने काही लेक्चर्स जे आहेत ते त्याच्यामध्ये ॲड केले जातील. दुसरा मुद्दा, पी वाय क्यू अनालिसिसचा एक व्हिडिओ मी अपलोड करेनच उद्या किंवा परवा, कारण बरेच विद्यार्थी त्याच्याबद्दल डाऊट विचारत आहे की P Y Q analysis exactly कसं करायचं की जे जेणेकरून आम्हाला जास्त बेनिफिशियल राहील. तर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ मी अपलोड करेन की तुमच्या लक्षात येईल की तुम्ही फक्त पी वाय क्यू अनालिसिस जरी प्रॉपरली केलं तरीसुद्धा तुम्ही पोस्ट अशी घेऊन जाऊ शकता. फक्त आपल्याला ते टेक्निक माहिती असायला पाहिजे आणि किती डीपमध्ये करायचं, कुठला मुद्दा पकडायचा, कुठला मुद्दा सोडायचा हे समजलं पाहिजे. तर त्या गोष्टीत पण तुम्हाला गाईड करेन. सो लेक्चर्स तुम्हाला मिळतील, date wise daily study target मिळतात, ज्याच्यामुळे जे मी सुरुवातीलाच सांगितले की तुमच्या अभ्यासातली एक शिस्त जी आहे ती मेंटेन राहील. आणि आता तुम्हाला मी पुढे फी तर सांगेन, पण मी आधीच सांगते की तुम्ही जर बाहेर जाऊन पाहिलं तर तुम्हालाही माहिती आहे की एकच सब्जेक्ट जरी तुम्ही घ्यायचं म्हटलं तरी तुम्हाला कमीत कमी दोन हजार रुपये फीस द्यावी लागते आणि अगदी पाच हजारापर्यंत एका एका सब्जेक्टची फीज आहे. सो इथे तुम्हाला जो कंटेंट मिळतो या पाच सब्जेक्टचे लेक्चर्स मिळतील, प्लस तुम्हाला मॅथ्स रिझनिंगसाठी म्हणजे असे काही लेक्चर्स जे यूट्यूबवरती फ्री अवेलेबल आहेत, बट जे क्वालिटी आहेत म्हणजे क्वालिटी कंटेंट आहे तिथे आणि त्या गोष्टी तुम्हाला हेल्प करतील. बऱ्याचदा काय होतं की सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात यूट्यूबवरती, पण कंटेंट इतक्या मोठ्या प्रमाणावरती असतो की तिथून सिलेक्ट काय करायचं हे आपल्याला समजत नाही. तर ते जे सिलेक्टिव्ह गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेन, म्हणजे ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जाईल. अँड then एक्झामपूर्वी करंट अफेअर्सची ऑब्व्हियसली रिव्हिजन होतेच, तर जे इम्पॉर्टंटवाले करंट अफेअर्स आहेत त्याची रिव्हिजनसुद्धा तुमची त्याच्यामध्ये होईल. करंट अफेअर्सचे लेक्चर्स प्रोव्हाइड करण्याबद्दल मी कुठलंही आत्ता प्रॉमिस करत नाही आहे, बट हा जे काही तुमचे डिस्कशन सेशन होतील एक्झामपूर्वी त्याच्यामध्ये तुम्हाला डेफिनेटली करंट अफेअर्सचा जो पार्ट आहे तो बऱ्यापैकी तुमचा कव्हर होऊन जाईल. तर हे तुम्हाला मिळेल. त्याच्यानंतर जो आयोगाचा माइंडसेट आहे तो कसा ओळखायचा, किंवा एखादा जर तुम्ही पेपर आत्ता सोडवताय किंवा तुम्ही एखादा जर टॉपिक अभ्यासत आहात तर त्याच्यावरून तुम्हाला एक्झॅक्टली कसा क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो, कुठे तुम्ही चुकू शकता, आपल्या सिली मिस्टेक्स का होतात, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला या चॅलेंजमध्ये तुमच्याकडून त्या गोष्टींची तयारी करून घेतली जाईल. आणि त्याच्यानंतर रिव्हिजन आणि प्रॅक्टिस, म्हणजेच याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन पेपर सॉल्विंगसाठी सुद्धा टाईम दिला जाईल, प्लस जे काही टेस्ट वगैरे काही अवेलेबल करून देता आल्या तर टेस्टसाठी सुद्धा तुम्हाला वेळ दिला जाईल किंवा तुमच्या टाईम टेबलमध्ये ते त्या पद्धतीने फिट केलं जाईल की तुम्ही व्यवस्थितपणे क्वेश्चन पेपर सॉल्विंग, त्याचा analysis, P Y Q solving या सगळ्या गोष्टी करू शकाल. आणि जे काही तुमचे इनकम्प्लीट टास्क असतील ते कंप्लीट करण्यासाठी सुद्धा काही डेज दिले जातील, कारण हंड्रेड डेजचा प्लॅन आहे बट आपल्याकडे वन सेवन्टी डेज आहेत. सो वरचे जे सत्तर दिवस आपल्याला एक्स्ट्राचे मिळतात ते आपण व्यवस्थितपणे युटिलाइज करणार आहोत. तर हा सगळा कंटेंट तुम्हाला तिथे मिळेल.
प्लस ज्यावेळेला तुम्ही तयारी करताय, बरेचसे टॉपिक असे असतात जे आपल्याला वाचताना समजत नाहीत. सो तुम्ही एकदा टॉपिक रीड केला आणि एकदा जर लेक्चर पाहिलं तर कन्सेप्ट कितीही डिफिकल्ट असेल तरी ती तुम्हाला समजेल. हा झाला पहिला मुद्दा. अँड then जे पण टॉपिक किंवा जो पण कंटेंट लक्षात ठेवायला अवघड जातोय तो तुम्हाला ट्रिकच्या स्वरूपात पण मिळेल. ज्या ट्रिक्स मी तुमच्यासोबत शेअर करते, मी आत्तापर्यंत खूप वेळा हे सांगितलेलं आहे आणि मी प्राऊडली सांगते की इतर ठिकाणी तुम्हाला त्या ट्रिक्स मिळतील, डेफिनेटली मिळतील, म्हणजे त्या टॉपिकच्या ट्रिक्स मिळतील, पण इतर ठिकाणी मिळणाऱ्या ट्रिक्स आणि WARRIOR OFFICERकडून मिळणाऱ्या ट्रिक्स याच्यामध्ये जो महत्त्वाचा डिफरन्स पाहायला मिळतो तो हा आहे की तुम्हाला रँडमली ट्रिक्स जर तुम्ही सगळ्या पाठ करत बसलात तर नंतर तुमचा गोंधळ उडतो की कुठल्या टॉपिकची कुठल्या पॉईंटची कुठली ट्रिक आहे. पण जेव्हा तुम्ही आपल्या ट्रिक्स पाहता तर या ट्रिकचं वैशिष्ट्यच हे आहे की ती ट्रिक कुठल्या टॉपिकची किंवा कुठल्या पॉईंटची आहे ते त्या ट्रिकमध्येच मेन्शन असतं. त्याच्यामुळे तुमचा हा गोंधळ उडत नाही की म्हणजे मी आत्ता एक ट्रिक पाठ केली आहे तर मग ते नक्की कुठल्या पॉईंटची आहे, सगळं म्हणजे ट्रिकचाच गोंधळ उडून गेला, असं कुठलाही प्रकार तुमच्या बाबतीत होणार नाही. आणि अजून सांगते, जे हंड्रेड डेजमध्ये ऑलरेडी आहेत आणि जे आता नव्याने येतील, तर जे काही लेक्चर्स मी प्रोव्हाइड केलेले आहेत प्लस आणखी काही लेक्चर्स जे आहेत ते तुम्हाला डेफिनेटली लवकरच प्रोव्हाइड केले जातील. लाईव्ह सेशन्स जे आहेत ॲपवरती, तर त्याचं एक ट्रायल अँड एरर बेसिसवरती मी एक सेशन घेईन आत्ता, मे बी आज उद्या घेईन. तर मग तिथून मला एक आयडिया येईल की लाईव्ह सेशन मला कशा पद्धतीने कंडक्ट करता येत आहेत. जर ते व्यवस्थितपणे वर्क करत असेल तर लाईव्ह सेशन त्याच पद्धतीने आपले कंटिन्यू केले जातील. ठीक आहे. सो हा सगळा कंटेंट तुम्हाला मिळणार आहे आपल्या हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये. थोडक्यात काय तर दोन हजार चोवीसची जी पूर्वपरीक्षा होणार आहे त्या पूर्वपरीक्षेची पूर्ण तयारी तुमची या चॅलेंजमध्ये करून घेतली जाईल. म्हणजे तुम्ही जेवढं मी सांगते तेवढं जरी प्रॉपरली फॉलो केलं तरी बाहेरची कुठलीही एकही गोष्ट न पाहता किंवा कुठलेही एफर्ट्स न घेता किंवा इतर ठिकाणी धावपळ न करता फक्त एक कोर्स प्रॉपरली फॉलो करून तुमचा रिझल्ट येऊ शकतो. फक्त एकच की जे डेट वाईज किंवा डे वाईज तुम्हाला स्टडी टार्गेट दिले असतील ते तुम्हाला कम्प्लीटच करावे लागतील. जर मी तुम्हाला काही होमवर्क दिला असेल की तुम्ही एखादं टार्गेट कंप्लीट केल्यानंतर जर मी तुम्हाला सांगितलं असेल की हे या पद्धतीने त्याचं होमवर्क करा किंवा त्याचे पी वाय क्यू करा किंवा एखादा दुसरा पॉईंट मी तुम्हाला करायला सांगितलं असेल तर तो तुम्ही तिथे करणं हे अपेक्षित आहे. ज्यावेळेला तुम्ही त्या पद्धतीने कराल तर डेफिनेटली तुमचा रिझल्ट येईल. आणि जे काही क्वेश्चन्स येतात पेपरमध्ये तर तुम्हाला सिक्स्टी प्लस क्वेश्चन्स म्हणजे जवळपास आत्ताचं जर पेपर पाहिलं तर सिक्स्टी फाय प्लस क्वेश्चन्स जे आहेत त्याची तयारी चॅलेंजमध्ये झालेली होती मुलांची. मग आता हे तुमच्यावरती आहे की तुम्ही ते कशा पद्धतीने घेता. जर तुम्हाला म्हणजे तुमचीच मानसिकता नसेल, तुमची जर धरसोड करण्याची वृत्ती असेल तर तुम्ही कितीही मोठ्या क्लासमध्ये गेलात, तुम्ही लाखो रुपये फीस जरी दिली तरी तुम्ही तिथे पास नाही होऊ शकत. तुमचं डेडिकेशन महत्त्वाचं असतं आणि तुम्हाला त्या डेडिकेशननी तुम्ही ते करावं याच्यासाठीच हे चॅलेंज जे आहे ते तुम्हाला हेल्पफुल राहील. ॲडमिशन्स कधी ओपन होणार आहेत तर अर्थात मी आधी सांगितलं होतं की सतरा डिसेंबरची एक्झाम जी आहे ती महत्त्वाची आहे आणि त्यामुळे सतरा डिसेंबरला जे पण मुलं एक्झामसाठी जाणार आहेत अर्थात त्यांना घरी पोचायला किंवा त्यांच्या रूमवरती पोचायला सतरा डिसेंबरनंतर बरेच जण रात्रीचा प्रवास करत नाही, तर अठरा डिसेंबरचा दिवस त्यांचा प्रवासामध्ये जाऊ शकतो हा विचार करून एकोणीस डिसेंबरला एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आपण सकाळी आठ वाजता ॲडमिशन्स ओपन करू. ॲडमिशन्स कुठे आणि कसे ओपन होणार आहेत किंवा कुठे तुम्हाला पाहायला मिळतील, तर आपलं ॲप आहे WARRIOR OFFICER नावाचं, ठीक आहे. लिंक जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर हे ॲप जे आहे ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड कराल, रजिस्ट्रेशन कराल, लॉग इन कराल आणि then तुम्हाला ऑनलाईन कोर्सेस जो म्हणजे जी एक टॅब पाहायला मिळते ॲपच्या सरफेसवरती, तर इथे तुम्हाला ऑनलाईन कोर्सेसमध्ये क्लिक केल्यानंतर एकोणीस डिसेंबरलाच तो कोर्स दिसेल, आत्ता दिसणार नाही, ऑनलाईन कोर्सेसमध्ये दिसेल. ज्यांनी ऑलरेडी ॲडमिशन घेतले किंवा तुम्ही ॲडमिशन घेतल्यानंतर जेव्हा ॲडमिशन्स क्लोज होतील त्यावेळेला परत तो कोर्स इथे दिसेल का ऑनलाईन कोर्सेसमध्ये नाही दिसणार. तो कुठे दिसेल, जेव्हा तुम्ही ॲप ओपन करता इथे तुम्हाला बॉटम बारला काही ऑप्शन्स दिसतात. याच्यामध्ये इथे एक ऑप्शन असतो माय कोर्सेस नावाचा, ठीक आहे. तर या माय कोर्सेसमध्ये तुम्ही माय कोर्सेसवरती क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला काही फ्रीवाले लेक्चर्स दिसतील. तिथेच तुम्हाला one eighty days sorry hundred days challenge हा एक कोर्स दिसेल. तिथे तुम्हाला सगळे लेक्चर्स जे आहेत किंवा तुम्ही कोर्स परचेस केला तिथल्या ज्या काही मी सूचना देते त्या सगळ्या तुम्हाला तिथे पाहायला मिळतील. आत्तासुद्धा तुम्ही काय करायचं आहे, हे लेक्चर पाहिल्यानंतर जर तुम्ही इंटरेस्टेड असाल हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये येण्यासाठी आणि जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल की हां मला ॲडमिशन तर घ्यायचं आहे पण मॅमनी शिकवलेलं आम्हाला समजतंय का, जर समजत नसेल तर मग तुम्ही येऊन काहीच फायदा नाही ना. तर तुम्ही काय कराल, सरळ इथे माय कोर्सेसमध्ये जा आणि तिथे तुम्ही सायन्सचे लेक्चर्स मी अपलोड केलेले आहेत ते तुम्ही ॲज अ डेमो लेक्चर म्हणून पाहू शकता अँड then तुम्ही डिसाईड करू शकता की तुम्हाला हा कोर्स घ्यायचा आहे की नाही. प्लस जे काही डेमो लेक्चर्स आहेत तर त्याची लिंक जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण शेअर करेन. टेलिग्राम चॅनलचं पण नाव WARRIOR OFFICER असंच आहे, at the rate warrior officer असं जरी सर्च केलं तरी मिळून जाईल. काही इश्यू येत असेल तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची पण लिंक मी तुम्हाला देते, तिथून तुम्ही टेलिग्रामला जा आणि तिथे तुम्ही ते जे लेक्चर आहेत ते पाहू शकता आणि तुम्ही त्याच्यानंतर डिसाईड करा. जर तुम्हाला माझी लँग्वेज समजत असेल, जर तुम्हाला वाटत असेल की हां या मेथडनी शिकल्यानंतर मला समजेल किंवा मला माझा कंटेंट, माझी तयारी चांगल्या पद्धतीने होईल, तर तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. कालावधी कधीपर्यंत आहे तर अर्थात सोळा जूनला तुमची एक्झाम होणार आहे, वीस जून दोन हजार चोवीसपर्यंत तुम्ही ते लेक्चर्स पाहू शकता. आणि जसं मी सांगितलं की हे लेक्चर्स जर तुम्ही प्रॉपरली फॉलो केले, ट्रस्ट मी तुम्हाला मेन्सला सुद्धा याचा खूप जास्त फायदा होणार आहे. कारण जो कंटेंट तुमचा मी प्रीमध्ये करून घेते त्याच्यावरतीच तुम्हाला मेन्सचे खूप सगळे क्वेश्चन्स जे आहेत ते टॅकल करता येत आहेत. म्हणजे प्रत्येक सब्जेक्टमध्ये जेवढे पण प्रश्न येत आहेत त्याच्यातले साठ टक्के प्रश्न जे आहेत ते तुमचे प्रीच्या तयारीमध्येच होऊन जात आहेत. Then तुमचा डिसिजन आहे की तुम्हाला यायचं की नाही यायचं आहे. याच्या बाबतीत मी खूप क्लिअर आहे की जर तुम्हाला मी शिकवलेलं समजत नसेल, माझी भाषा समजत नसेल तर ऑब्व्हियसली तुम्ही तिथे इन्व्हेस्ट नाही करायला पाहिजे. पण जर समजा तुम्हाला वाटत असेल की हां मला समजतंय, मी हे करू शकेन, माझी तेवढी तयारी आहे की मी डे वाईज प्रत्येक स्टडी टार्गेट जे आहे ते फॉलो करू शकेन, तर तुम्ही डेफिनेटली या.
जे लोक आधी ॲडमिशन घेतलेले आहेत ना त्यांना मी ऑलरेडी हे सांगितलं होतं की तुम्हाला मी आत्ता म्हणजे सतरा डिसेंबरपर्यंतचा एक प्लॅन पी डी एफ फॉर्मॅटमध्ये देते. ते त्यांना डेट वाईज किंवा डे वाईज टार्गेट मी दिलेले नाही आहे. त्याचं रिझनच होतं की सतरा डिसेंबरची एक्झाम. सो सतरा डिसेंबरपासून पुढे पण तुमच्याकडे एवढे दिवस आहेत, तर जे आधीचे विद्यार्थी आहेत त्यांनी टेन्शन घेऊ नका. इथून पुढे तुम्ही जो आहे तो प्लॅन या लोकांसोबत फॉलो करू शकता, जिथे तुमची तयारी व्यवस्थितपणे होईल. आता महत्त्वाचा मुद्दा येतो की या कोर्ससाठी फी किती आहे. मी मागच्या वेळी पण सांगितलं आणि हे माझं म्हणजे मी याच्यापूर्वी जेव्हा पण चॅलेंजेस घेतले त्यावेळेला पण सांगितलं, मला अशी बिलकुल सवय नाही आहे की फी जी आहे ती अडीच हजार पाच हजार सांगायची, then तुम्हाला सांगायचं डिस्काउंट आहे, पन्नास टक्के डिस्काउंट आहे, वीस टक्के डिस्काउंट आहे आणि मग परत ती कमी फी द्यायची. मी त्या भानगडीत पडत नाही. सरळ सरळ या चॅलेंजची जी फी आहे ती चौदाशे पन्नास इतकी आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी इंटरनेट हँडलिंग चार्जेस जे आहेत ते भरावे लागतात आणि टोटल I think चौदाशे एकोणनव्वद इतके तुम्हाला पे करावे लागतील. ठीक आहे, एवढे पैसे तुम्हाला पे करावे लागतील. मे बी तिथे आता ते ॲपचं फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये मला द्यावं लागतं, त्याच्यामुळे तिथे तुम्हाला कोर्सची फी दोन हजार दाखवेल अँड then तुम्हाला twenty seven percent or something discount दाखवेल, बट ॲक्च्युली कोर्सची जी फी आहे ती एवढीच आहे, कुठलं डिस्काउंट वगैरे असं काही नाही आहे. किंवा मी त्या पद्धतीने कोर्सेस किंवा कुठलीच गोष्ट मी सेल पण करत नाही, कारण मला असं पर्सनली असं वाटतं की एखादी गोष्ट जर तुम्हाला फायदेशीर वाटते तर तुम्ही यावं, नाही वाटत आहे तर it's okay, म्हणजे तुम्ही नाही ती गोष्ट तिथे तुम्ही इन्व्हेस्ट नाही करायला पाहिजे ना तुमचे पैसे ना तुमचा वेळ ना तुमची एनर्जी. सो साधं सरळ आहे, ज्यांना कोणाला असं वाटत असेल की फी जास्त होते मॅम, तर त्यांना मी परत एकदा सांगते की तुम्ही बाहेर जाऊन मार्केटमध्ये पाहिलं तर तुम्हाला माहिती की इथे एका सब्जेक्टलाच तुमचे तीन तीन हजार चार चार हजार इव्हन पाच हजारसुद्धा फी आहे एकाच सब्जेक्टची तयारी करायला. इथे तुम्हाला हे तर मिळते, पण ज्यावेळेला एक्झाम जवळ येईल म्हणजे तुम्हाला एक्झामच्या एक दीड महिना आधी खूप चांगलं कळेल की तुम्हाला जरी मी सुरुवातीला म्हटलं असेल की एवढं तुम्हाला कोर्समध्ये प्रोव्हाइड केलं जाणार आहे तरीसुद्धा इतक्या एक्स्ट्राच्या गोष्टी तुम्हाला मिळतात. मे बी यावेळेला मी विचार करत आहे की टेस्ट सिरीज जरी मला ॲड करता आली तर टेस्टसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा मी विचार करत आहे, जी की आपली स्वतःची टेस्ट सिरीज असेल. तर त्याचंसुद्धा माझं प्लॅन सुरू आहे, त्याच्यावरती काम माझं सुरू आहे. सो ते पण तुम्हाला मे बी प्रोव्हाइड केलं जाईल. बाकी स्टुडंटसाठी सेपरेट टेस्ट सिरीज येईल, पण जी असेल ती तुम्हाला मात्र मी त्याच पद्धतीने म्हणजे फ्रीमध्ये देण्याचा प्रयत्न करेन. सो हे आहे hundred days challenge two point O. ज्यांना कोणाला संधी मिळाली नव्हती किंवा ज्यांना कोणाला ॲडमिशन घेता आलं नव्हतं आणि जे मला वारंवार रिक्वेस्ट करत होते, फायनली तुमच्यासाठी मी ॲडमिशन्स ओपन करते. आणखी एक मुद्दा, बरेच जण विचारतात की हे कधीपर्यंत ओपन राहतील, तर अर्थातच मी नेहमी जसं सांगते की ठराविक कालावधीसाठीच ॲडमिशन्स ओपन असतील. जसं लास्ट टाईम मी दहा तारखेला ओपन केले, then लगेच क्लोज केले होते त्याच दिवशी, बट परत खूप जणांनी रिक्वेस्ट केल्यामुळे परत एकदा I think अकराला की बाराला परत एकदा मी रिओपन केले होते. बट यावेळेला मला बिलकुल असं नाही करायचं की आज ओपन केले परत क्लोज केले परत ओपन केले, या फंदात मला नाही पडायचं आहे.
कारण काय होतं ना की आता जर समजा मी तुम्हाला एकोणीस डिसेंबर ही ॲडमिशनची डेट दिली आणि मी तुम्हाला इकडे सांगितलं की तुम्हाला डेट वाईज स्टडी टार्गेट मिळणार आहेत, याचा अर्थ तुमचे एकवीस तारखेपासून जर डेली स्टडी टार्गेट सुरू झाले, एखादा विद्यार्थी येऊन जर मला बावीस तारखेला म्हणत असेल किंवा पंचवीस तारखेला म्हणत असेल की मॅम परत ॲडमिशन ओपन करा, काही नव्याने विद्यार्थी तिथून जॉईन होणार. मग जर तुमची तयारी असेल की हां पाठीमागचे जे काही चार पाच दिवस राहिलेले आहेत ते मी माझं मी कंप्लीट करेन तर ओके. पण होतं काय की ते कंप्लीट करण्याची मानसिकता नसते मुलांची आणि ते होतही नाही नंतर. आणि मग कुठेतरी मग माझे टार्गेट मागे मागे राहिलेत, मी आता म्हणजे मला कळत नाही आहे मी इतरांपेक्षा मागे आहे, तर ते तुम्ही परत तसं तुमची कंडिशन होऊ नये की यार सगळे पुढे गेले आणि माझं काहीच नाही झालं, माझं एवढं पेंडिंगला आहे. त्याच्यापेक्षा जर तुम्हाला घ्यायचं आहे तर तुम्ही एकोणीस तारखेला घ्या, तुमच्यासाठी बेटर राहील. कारण मग तुम्ही डे वनपासून व्यवस्थितपणे जे काही स्टडी टार्गेट्स आहेत ते प्रॉपरली फॉलो करू शकाल. उरतो प्रश्न गृहिणींचा आणि जे जॉब करणारे आहेत त्यांचा, तर जसं मी सांगितलं की इनकम्प्लीट स्टडी टार्गेट जे असतील तुमचे, जे टा टास्क तुमचे राहिलेले असतील ते कंप्लीट करण्यासाठी एक एक्स्ट्रा दिवस जो आहे तो मी देण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे जरी समजा तुम्हाला आठवड्याच्या सहा दिवसांमध्ये नाही कंप्लीट करता येत तर सातवा दिवस असेल की जे तुमचे इनकम्प्लीट राहिले ते तुम्ही कंप्लीट करू शकाल. आणि तुम्ही लेक्चर्स केले प्लस जे काही सेशन्स होतील लाईव्ह किंवा डिस्कशन सेशन, माझा प्रयत्न आहे की मी लाईव्ह सेशनच घेईन यूट्यूबवरती, म्हणजे ॲपवरतीच दिसतील ते, ॲक्च्युली यूट्यूबचे सेशन तुम्हाला ॲपवरती दिसतील, तर ते ते जेवढं मला घेता येईल तर ते घेण्याचा मी प्रयत्न करते. सो टेलिग्रामच्या लिंकचा एक प्रॉब्लेम येतो, जर मला लिंक तुमच्यासोबत शेअर करता येत असेल प्रॉपरली then मग आपण टेलिग्रामवरती जे आपले व्हॉइस चॅट सेशन होतात त्याच पद्धतीने ते सेशन कंडक्ट केले जातील, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. बट जे आधीपासून आहेत, अर्थात त्यांच्यापैकी बरेच जण हा व्हिडिओ पाहत असतील तर त्यांना खरंच मनापासून धन्यवाद की तुम्ही कोऑपरेट केलं, सतरा तारखेपर्यंत तुम्ही वेट केलं. इथून पुढे जे आहे ते अगदी प्रॉपरली तुम्हाला व्हिडिओ पण वेळेत मिळतील अँड then तुम्हाला बाकीच्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे जसं की इथे जेवढं काही मी सांगितलेलं आहे तो कंटेंटसुद्धा तुम्हाला वेळेत प्रोव्हाइड केला जाईल. सो तुम्ही इंटरेस्टेड असाल किंवा तुमचं काही इतर डाऊट असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, इंटरेस्टेड असेल तरीसुद्धा कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. एकोणीसला ॲडमिशन्स ओपन होतील सकाळी आठला, म्हणजे त्याच वेळेला तुम्हाला ॲपमध्ये कोर्स दिसेल, तोपर्यंत तुम्ही ॲप डाउनलोड करून ठेवू शकता. या व्यतिरिक्त तुमचा काही डाऊट असेल तर तो कमेंटमध्ये मला विचारा, तुमचा डाऊट नक्कीच क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन. ठीक आहे. सो पुढचा म्हणजे क्वेश्चन पेपर ॲनालिसिसबद्दल खूप सगळ्या विद्यार्थ्यांनी मला विचारले हंड्रेड डेजमधला, तर त्याच्याबद्दलचा व्हिडिओ हा येईल. आणि तुम्ही जर ऑलरेडी हंड्रेड डेजमध्ये असाल आणि तुम्हाला जर हा डाऊट असेल की म्हणजे मॅम हंड्रेड डेज चॅलेंजच्या टेलिग्रामची लिंक नाही मिळाली, तर तुम्हाला एक इन्स्ट्रक्शन फक्त द्यायची होती की तुमचा मेल बॉक्स जो आहे तो रिकामा करा, कारण बरेचशी मुलं अशी आहेत की ज्यांचे मेल बॉक्स भरलेले आहेत आणि त्याच्यामुळे मी इकडून जो मेल सेंड केलेला आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. तर तो माझ्याकडून इश्यू नाही आहे, तुमच्याकडून आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत लिंक पोहोचलेली नाही आहे. तर तुमचा मेल बॉक्स जो आहे तो एकदा रिकामा करा, रिफ्रेश करा आणि चेक करा, स्पॅममध्ये चेक करा किंवा इनबॉक्समध्ये चेक करा. ठीक आहे.
इंटरेस्टेड असाल तर कमेंटमध्ये कळवू शकता. तुम्हाला असं वाटत असेल की याच्यामध्ये काहीतरी ॲडिशन करण्याची गरज आहे तर ते तुमचं सजेशनसुद्धा तुम्ही देऊ शकता. डेफिनेटली हंड्रेड डेजमध्ये जेवढ्या गोष्टी इम्प्रूव्ह करता येतील किंवा जेवढ्या गोष्टी तुमच्यासाठी अशा पद्धतीने घे घेऊन येता येतील की तुम्हाला जास्तीत जास्त फायदा झाला पाहिजे, तर त्याच्यासाठी मी नेहमीच तयार असेन. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.